नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे पंचवीस हजारात जे इम्प्लांट होतं ते आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णवला देत आहोत, नाईन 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 नाईन.
आणि सर्वात मुख्य म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ही ऑफर एक मार्च ते एकतीस मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
आपल्याच मैत्रिणीचे फोटो मोर्फ करून धमकी दिल्याचा प्रकार बदलापूरमध्ये उघडकीस आलाय. बदलापूरमध्ये राहणारी सतरा वर्षीय तरुणी आणि मुंबईत राहणारी एकोणीस वर्षीय तरुणी एका इन्स्टिट्यूटमध्ये अभिनयाचं शिक्षण घेत होत्या. बदलापूरमध्ये राहणारी तरुणी ही मुंबईतल्या तरुणीला नेहमीच डिवचत होती. एकमेकींच्या स्पर्धेत राहून आपल्यापेक्षा तिने पुढे जायला नको याच भावनेतून हा प्रकार घडलाय. राग अनावर झालेल्या मुंबईतल्या तरुणीने बदलापूरमधल्या तरुणीचे फोटो विवस्त्र फोटोवर चिकटवले आणि बनावट फोटो सोशल मीडियावर पाठवून बनावट फोटो viral करण्याची धमकी दिली. तसंच अश्लील भाषेचा वापर करून शिवीगाळ सुद्धा केला. हा प्रकार कुटुंबियांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात धाव घेत मुंबईच्या मुलीविरोधात तक्रार दिली. त्यांच्या तक्रारीची दखल घेत एका मोबाईल क्रमांकाचा धागा पकडत बदलापूर पोलिसांनी एकोणीस वर्षीय तरुणीला आग्र्याहून अटक केली आहे. या प्रकाराची सविस्तर माहिती बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण क्षीरसागर यांनी दिली आहे.
साधारण एक महिन्यापूर्वी आपल्याकडे एक तक्रार प्राप्त झाली होती. एक मायनर मुलगी आहे, तिच्या मोबाईलवर तिला काही एका मोबाईल नंबरवरून अश्लील मेसेजेस व काही फोटोज वगैरे तिला पाठवण्यात आले. तसंच तिला शिवीगाळी देखील करण्यात आली होती. सदरची मुलगी मायनर असल्या कारणाने आपण तीनशे चोपन्न वर पोक्सोसहित आपण गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आपल्याकडे फक्त एक मोबाईल नंबर होता ज्याच्यावर मेसेज आले होते. त्या मोबाईल नंबरचा अनालिसिस करून नंतर त्याच्यातून येणारे नवीन नंबर शोधून त्याच्यातून पुढे पुढे तपास केल्यानंतर आपल्या अशा लक्षात आलेलं आहे की तक्रारदार जी होती तिच्याच बरोबर एका इन्स्टिट्यूटमध्ये शिकणाऱ्या मुलीनेच स तिला ते मेसेज पाठवले होते. त्यांच्यामध्ये काही वाद होते, त्या वादातून तिने ते मेसेजेस तिला भडकवण्यासाठी किंवा तिला हे करण्यासाठी तिला ते पाठवले होते. ते तपासात निष्पन्न झाल्यानंतर सदर मुलीला आपण अटक करण्यात आली होती. तिला काल आजपर्यंत एक दिवस पोलीस कोठडी कोर्टाने दिली होती. आज ती मान्य न्यायालयाच्या न्यायालयीन कोठडीमध्ये गेलेली आहे, जेलमध्ये तिला जमा करण्यात आलेलं आहे.